भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला हरितालिकेचे व्रत केले जाते. हे व्रत कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा व विवाहित महिला मिळालेल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभो यासाठी हे व्रत करतात. एका पाटावर किंवा चौरंगावर माता parvati व सखी यांची मातीची मूर्ती ठेवावी. तांदळावरती गणपतीरूपी सुपारी ठेवून त्याची पंचोपचारी पूजा करावी. वाळूची शिवपिंड तयार करून घ्यावी. महादेवाची पंचोपचारी पूजा करावी. त्यांना 16 प्रकारच्या पत्री व्हाव्या, जसे की बेल, आगाडा, तुळस, दुर्वा अशा पत्री अर्पण कराव्यात. नंतर शिवपिंडीसमोर एकावर एक दोन अशी पाच पाच ठिकाणी खाऊची पाने ठेवावी. त्याच्यावर सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं, 1 रुपयाचे नाणे ठेवावे. 5 प्रकारची फळे ठेवावीत. सखी आणि parvati ला ओटी अर्पण करून घ्यावी. धूप, दीप, नैवेद्य ठेवावा. आरती करावी आणि नंतर हरतालिकेची कथा वाचावी.